नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जायकवाडी धरणात आतापर्यंत किती टक्क्यात पाण्याची वाढ झाली या संदर्भातला आजचा अपडेट आहे. त्यामुळे आता पाणी मीटरमध्ये किती वाढलं, फुटामध्ये किती वाढलं या संदर्भातलं पूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल जायकवाडी धरणात आतापर्यंत किती टक्के पाणीसाठा झालेला आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. आणि मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला माहितीला सुरुवात करूया. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाण्याची आवक सोमवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास 89,000 क्युसेक्सने सुरू होती. गत काही दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे तसेच नाशिक भागातील प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणात होत असल्याचे पाण्याच्या विसर्गामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक सातत्याने आता वाढत गेली आहे. जायकवाडी प्रकल्पातील प्रशासनाच्या माहितीनुसार जायकवाडीची एकूण पाणीसाठ्याची क्षमता 102.72 TMC इतकी आहे. यामध्ये 76.65 TMC उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. 26 ऑगस्टच्या दुपारी 12 वाजेच्या आकडेवारीनुसार जायकवाडीत एकूण 62.30 TMC पाणीसाठा झाला होता. यामध्ये 36.24 TMC उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश देखील होता. पाणीसाठा एकूण उपयुक्त पाणीसाठा क्षमतेचा 47.27% इतका आहे. त्याचवेळी प्रकल्पात 2 तासात 89,218 क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू होती. 24 ऑगस्टला 6 वाजेच्या सुमारास जायकवाडी प्रकल्पातील पाण्याची आवक 27,532 क्युसेक्सना सुरू होती. त्यामुळे प्रकल्पातील एकूण पाणीसाठा 55.15 TMC तर उपयुक्त पाणीसाठा 29.8 TMC झाला होता. तेव्हापासून आतापर्यंत प्रकल्पातील पाणीसाठ्याच्या आवकमध्ये व एकूण पाणीसाठ्याच्या चांगलीच आवक आता वाढलेली आहे. त्या संदर्भात आता आज पण नवीन चार्ट आलेला आहे आणि त्यामध्ये आजची पाण्याची साठा ही किती वाढलेला आहे ते पण आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला हे जे समोर चार्ट दिसतंय हे जायकवाडी धरण नाथसागर पाणी पातळीच्या संदर्भातला आहे. आता एकूण पाणी साठाची दलगमी जी आहे ती यामध्ये दिलेली आहे. त्यामध्ये TMC 102.72 आहेत. तसंच एकूण जिवंत पाणीसाठाची दलगमी जी आहे ती दिलेली आहे. त्याचबरोबर TMC 76.65 आहे. आता दिनांक 27/8/2024 वेळ 8 आजची पाणी पातळी संदर्भात आहे. आता बघूयात पाणी पातळी फुटामध्ये किती आलेली आहे आजची, बरं का. आजची जी पाणी पातळी आहे ती आहे 1512.46. तसंच पाणी पातळी मीटरमध्ये जर बघायला गेलं तर 460.998 पाणी पातळी. तसेच आजची एकूण पाणी साठा किती आला ते बघूयात. दलगमीमध्ये बघायला गेलं तर 1916.537 आणि TMC मध्ये बघायला गेलं तर 67.67. तसंच आजचा जिवंत पाणी साठा जो आहे तो आहे दलगमीमध्ये 1178.431 आणि TMC मध्ये 41.61. म्हणजे टक्केवारी जी आजची आहे ती आहे 54%, म्हणजे 54% 28 असं त्याचं आहे. तर आपण सरासरी 54% पकडूया. तसंच पाण्याची जी आवक आहे ती आज दलगमीमध्ये 19.028 आहे आणि TMCमध्ये 0.67 आहे. म्हणजे पाण्याची आवक क्युसेक 2 तासाने 93,328 इतकी पाणीसाठा आता जायकवाडी धरणामध्ये येत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता जायकवाडी धरणामध्ये पाण्याचा आवक येताना ही आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. तर मंडळी, हे होतं पाणी साठ्या संदर्भातला अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.